आपल्या मनापासून धन्यवाद आहे वालूश खंडाकडे आपल्या सुद्धा सर्वच स्वागत आहे सुटला आणि या भाऊ आणि अशा मैदानातील तेव्हा पैकी आणि मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यांच्या मध्ये लढत पाचवी गाडी दहा झाली सुंदर अशी गाडी पर्यात पथी आहे डोळ्याचा तारणा पिटणारी गाडी दाईरा आई एकवीरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा आणि उजवीरा अखंड महाराष्ट्र गाजवणारा हा बकासू अतिशय सुंदर गड क्रमांक तेराचा निकाल तास क्रमांक सावड महिली गाडी आईविंद गोर तरदा आरंबर लाना प्रधान या गाडीचा एक विजय विजयनर गाडी मालकाचं त्यावरती बसता बघू हार्दिक हार्दिक आणि हार्दिका गोंधल सुंदर अशी गाडी पाळी उजवी प्रसन्न नागसाहेब प्रसंग सुजगाव सचिन शेठ वरच अर्णव सावंत यांचा बकासूर पाला आणि डाविरा चरा पुढची दहा गट उद्या बजर लावला जातोय डाविरा पाला नाना प्रधान अरुण पाटील आणि जगदीश कोळी आणि एकुरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा सरजा आणि बकासूरची सुंदर बबलू डगर किल्ली मच्छिंद्र एवढ्याच एकवीस ते तीस चे रोजगाडी माले एवढ्या ये पटपटगाडी येऊया एकवीस ते तीस वाले